आज काय बैठक पार पडली शासकीय विश्रामगृहामध्ये?
आज जालना येथे धर्मवीर छावा संघटनेची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. यामध्ये प्रामुख्याने काल जालना येथे पालकमंत्रीला निवेदन देण्यासाठी जो शेतकरी बांधव तिथं गेले होते, त्यांना ज्या मुजोर पोलीस अधिकाऱ्याकडनं जी मारहाण आणि धक्काबुक्की करून ज्यांना जे पाल्या लोटून देण्यात आलं, त्यांच्यावर जे शेतकरी मायबापावर जे मुजुरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ शासनानं नोकरीमधून बडतर्फ करावी असा ठराव संघटनेच्या वतीने बैठकीमध्ये पारित करण्यात आला. आणि येत्या काळामध्ये ज्या शेतकऱ्यावरती ह्या मुजोर अधिकाऱ्यांनी अन्याय केलेला आहे, त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करेपर्यंत, त्याला बडतर्फ करेपर्यंत धर्मवीर छावा संघटना हे आंदोलन चालू ठेवणार आहे. या पद्धतीनं आजच्या बैठकीमध्ये ठराव मांडण्यात आला.